पैशाच्या तडजोडीसाठी आवटी कुटुंब हे विशाल पाटील यांच्यासोबत गेले आहे. भारतीय जनता पक्षाने आवटी कुटुंबाला कायम पदे दिली आहेत, मात्र त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कायम काम केले असल्याचा आरोप भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांनी केला आहे. मिरज पॅटर्न हा स्वतःची घरे भरण्यासाठी असून भाजपचे आठ नगरसेवक हे संजय काका पाटील यांचे काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मिरजेत खासदार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं मोठ्या संख्येने पदाधिकारी रवाना झाले. यावेळी ते बोलत होते.
सांगितलं की आम्ही मिरजेतून टोटल तेवीस नगरसेवक आहेत आणि वीस नगरसेवक या, या ठिकाणी आम्ही आलेलो आहे म्हणून, तर तसा सगळा प्रकार चुकीचा आहे. फक्त आर्थिक तडजोडीसाठी हे संख्या सांगितली जाते. भारतीय जनता पार्टीचे आम्ही या ठिकाणी आठ नगरसेवक आहोत, मित्र पक्षाची नगरसेवक आहोत आणि आम्ही आमच्या ठिकाणी संजय काका पाटलांसाठी ताकदीने काम करत आहोत. त्यांची पार्श्वभूमी जर बघितली आवटी घराण्याची कुटुंबाची, तर आजपर्यंत त्यांनी वसंतदादाच्या घराचे आमच्यावर उपकार आणि त्यांच्या घराचे संबंध सांगतात व त्यांनी जयंत पाटलांकडे काय गेले, जयंत पाटलांनी पण त्यांना प्रामाणिकपणे, जयंत पाटील साहेबांनी पण त्यांना प्रामाणिकपणे सभापती पद दिलं होतं, पण त्यांना पण त्यांनी फसवून परत भारतीय जनता पार्टीमध्ये आले. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना पाच वर्षामध्ये दोन वेळा सभापती पद दिलं, त्यांच्या वडिलांना कोर कमिटीमध्ये घेतलं, त्या दोन्ही पोरांना दोन वेळा सभापती दिलं, तरी सुद्धा कायम भारतीय जनता पार्टीचा आदेश डावलायचे, भारतीय जनता पार्टी विरोधात कार्यक्रम करायचा असा त्यांचा कार्यक्रम कायम असतोय. आणि फक्त पैशा तडजोडीसाठी आज कुठे काय चालन झाले ना, काँग्रेसमध्ये काय चालाले ना, राष्ट्रवादी चालाले, भाजपमध्ये काय चालणार नाही म्हणून त्यांनी विशाल पाटील विशाल पाटील पाट, पाट, विशालदादा पाटील यांच्याकडे त्यांनी गेलेले आहेत. असा कुठलाही प्रकार नाही आहे. आम्ही सगळे नगरसेवक एकत्र आहोत. त्यांचं गणित चुकीचं आहे. फक्त आर्थिक तडजोड करायची, मिरज पॅटर्नवर मिरज पॅटर्न नाव घ्यायचं आणि मिरजचं नाव बदनाम करायचं. मिरज पॅटर्न फक्त यांच्या घरादारा खोदायसाठी, घरं भरायसाठी एवढंच केलं जाते, फक्त मिरजचं नाव बदनाम केलं जाते यातून.
आता सध्या नगर
संजय काका पाटील यांचा अर्ज भरण्यासाठी सांगली शहर युवा मोर्चाच्या वतीने मिरज, सांगली, कुपवाड या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज संजय काकांचा अर्ज भरण्यासाठी युवा मोर्चा ताकदीने जात आहे. मोदीजींना मत म्हणजे संजय काकांना मत म्हणजेच मोदीजींना मत. देशातील व जिल्ह्यातील सगळा युवा मोर्चा, युवा कार्यकर्ते हे ठामपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहेत. आज या ठिकाणी आम्ही ताकदीनं सगळ्या गावागावातून युवा मोर्चाचे कार्यकर्ते या ठिकाणी सभे सभेच्या ठिकाणी अर्ज भराया ठिकाणी जात आहोत. पाटील यांचा आज अर्ज आज या ठिकाणी भरायचा आहे. त्यासाठी आम्ही सांगली शहर, सांगली, मिरज, कुपवाड या महानगरपालिकेतून सर्व युवा मोर्चा कार्यकर्ते ताकदीने जात आहोत.